चार कसित मुनीचे आगमन ज्यावेळी या बालकाचा जन्म झाला त्यावेळी असित नावाचा एक महान तपस्वी ऋषी हिमालय पर्वतावर राहत होता असित ऋषीने पाहिले की अंतरिक्षातील देव बुद्धया शब्दाचा ध्वनी करीत आहेत व त्याचा प्रतिध्वनी चोहोकडे उमटत आहे त्याने पाहिले की ते आपली वस्त्रभूषणे मिरवित इकडे तिकडे हर्षभराने फिरत आहे त्याने विचार केला की ज्या ठिकाणी बुद्धाने जन्म घेतला आहे तेथे मी का जाऊ नये त्याने आपल्या दिव्यदृष्टीने सर्व जंबूद्वीपाचे निरीक्षण केले तेव्हा शुद्धोदनाच्या गृही तळपणारे एक दिव्य बालक जन्माला आले असून त्यामुळेच अंतरिक्षातील सर्व देव हर्षनिर्भर झाले आहेत असे त्याला दिसले म्हणून तो महान ऋषी उठला आणि आपला पुतण्या नरदत्त याला बरोबर घेऊन राजा शुद्धोधनाच्या गृही आला व त्याच्या राजवाड्याच्या प्रवेशद्वारी उभा राहिला तेथे त्याने लाखो लोक गोळा झाल्याचे पाहिले तेव्हा तो द्वारपालाजवळ गेला आणि त्याला म्हणाला अरे राजाला जाऊन सांग की दाराशी एक तपस्वी उभा आहे तेव्हा तो द्वारपाल शुद्धोदनाजवळ गेला आणि हात जोडून म्हणाला महाराज दाराशी एक वयोवृद्ध ऋषी येऊन उभे राहिले आहे ते आपणाला भेटण्याची इच्छा करीत आहे राजाने असितमुनीकरता एका आसनाची व्यवस्था केली आणि तो द्वारपालास म्हणाला त्या ऋषींना आत येऊ दे तेव्हा महालाच्या बाहेर येऊन तो द्वारपाल असित मुनीला म्हणाला कृपा करून आत चला असितमुनी शुद्धोदन राजाजवळ गेला व त्यांच्या पुढे उभा राहून म्हणाला विजय असो राजा तुझा विजय असो तू आयुष्यमान हो आणि आपले राज्यसद्धर्माने चालव तेव्हा शुद्धोदनाने असित मुनीला साष्टांग नमस्कार घातला आणि त्याला बसण्याकरिता आसन दिले असित मुनी सुखपूर्वक स्थानापन्न झाल्यावर शुद्धोदन म्हणाला हे तपस्विन यापूर्वी आपले दर्शन झाल्याचे आठवत नाही आपल्या आगमनाचा काय हेतू असावा बरे आपण इथे येण्याचे काय कारण असित ऋषी शुद्धोदनाला म्हणाला राजा तुला पुत्रप्राप्ती झाली आहे तुझ्या पुत्राला पाहण्याच्या इच्छेने मी इथे आलो आहे अकरा शुद्धोदन म्हणाला मुनीवर बालक आता झोपला आहे थोडा वेळ आपण थांबण्याची कृपा कराल का ऋषी म्हणाला राजा असले थोर महात्मे जास्त वेळ झोपत नाही हे थोर महात्मे स्वभावत जागृत असतात बारा इतक्यात त्या महान ऋषीवर अनुकंपा दाखवून त्या बालकाने आपण जागे झाल्याची हालचाल केली बालक जागे झालेले पाहताच शुद्धोदनाने आपल्या दोन्ही हातांनी त्याला उचलून घेऊन ऋषीच्या समोर आणले असित ऋषीने त्या बालकाला निरखून पाहिले तेव्हा ते महापुरुषाच्या बत्तीस लक्षणांनी व ऐंशी शुभचिन्हांनी युक्त असलेले त्यास दिसले पाहिले की त्याचा देह शुक्र व ब्रह्मा यांच्यापेक्षाही अधिक तेजस्वी आहे व त्याचे तेजोमंडल त्यांच्यापेक्षा शतशहस्त पटीने अधिक दैदिप्यमान आहे असितृषीच्या मुखातून त्वरित उद्गार निघाले निसंदेह या पृथ्वीतलावर हा अलौकिक पुरुष अवतरला आहे असे म्हणून असित मुनी आपल्या आसनावरून उठले व आपले दोन्ही हात जोडून त्यांनी त्या बालकाला साष्टांग नमस्कार घातला त्यांनी बालकाभोवती प्रदक्षिणा घातली आणि त्याला आपल्या हातात घेऊन ध्यानमग्न स्थितीत ते उभे राहिले असितृषीला पूर्वीची सुपरिचित भविष्यवाणी माहीत होती गौतमाप्रमाणे महापुरुषांच्या बत्तीस लक्षणांनी युक्त असलेल्यांच्या पुढे दोनच मार्ग असतात तिसरा नाही जर तो संसारी जीवनात राहिला तर चक्रवर्ती सम्राट होईल पण जर गृहत्याग करून त्याने संन्यास घेतला तर तो सम्यक संबुद्ध असा बुद्ध होईल असितृषीला खात्री होती की हे बालक गृहस्थी जीवनात राहणार नाही सतरा त्या बालकाकडे पाहून अश्रू ढाळीत दीर्घ निहश्वास टाकून तो ऋषी रडू लागला असित मुनी ढाळीत व दीर्घ निहश्वास टाकीत रडत आहे हे शुद्धोधनाने पाहिले असित मुनी रडत असलेला पाहून शुद्धोदनाच्या अंगावर रोमांच उभे राहिले आणि त्यांनी व्याकुळतेने असित मुनीला विचारले हे मुनीवर अशा रीतीने का रडत आहात अश्रू का ढाळीत आहात दीर्घ निहश्वास का टाकीत आहात माझ्या बालकाचे भविष्य निर्विघ्न आहे ना हे ऐकून ऋषी म्हणाला राजा मी बालकासाठी रडत नाही त्याचे भविष्य अगदी निर्विघ्न आहे मी रडतो आहे तो माझ्यासाठी एकवीस काब्र शुद्धोधनाने विचारले ऋषी उत्तरला मी वयोवृद्ध झालो आहे माझ आयुष्य आता संपत आलं आहे निश्चितपणे हे बालक बुद्ध होणार असून ते परमोच्च व सम्यक संबोधी प्राप्त करून घेई तदनंतर आजवर या पृथ्वीतलावर जे कोणी करू शकले नाही ते धर्मचक्र प्रवर्तन हे बालक करी जगताच्या सुख समृद्धीसाठी तो आपल्या महान तत्वाचा उपदेश करील ज्या धार्मिक जीवनाची तो घोषणा करील ते जीवन आरंभी कल्याणकार मध्ये कल्याणकारक आणि कल्याणकारक असेल असे। ते शब्द व शब्दाचा भावार्थ यांनी परिपूर्ण शुद्ध आणि पवित्र असंच असेल ज्याप्रमाणे एखादे उंबराचे फूल क्वचितच वेळी व स्थळी या जगात उमललेले दिसते त्याचप्रमाणे असंख्य पर्वकालानंतर या जगतात एखाद्याच वेळी वैस्थळी पूजनीय बुद्ध उद्यास येतात त्याचप्रमाणे राजा हा मुलगा सुद्धा निहसंशय परमज्ञान प्राप्त करून संबोधी प्राप्त करून घेईल आणि असंख्य जीवांगा दुःखसागरातून तरुण नेऊन परमसुखाची स्थिती प्राप्त करून देईल परंतु मी त्या बुद्धाला पाहू शकणार नाही म्हणून मी रडतो आहे आणि या दुहखामुळेच हा असा दीर्घ नेहश्वास टाकीत आहे कारण मला या बुद्धाची पूजा कराव्यास मिळणार नाही तदनंतर राजाने त्या थोर असितृशिला व त्याचा पुतण्या नरदत्त याला यथायोग्य या भोजन देऊन संतुष्ट केले त्यांना वस्त्रदान देऊन त्यांच्या भोवती प्रदक्षिणा घालून वंदन केले तेव्हा असितमुनी त्याचा पुतण्या यांना म्हणाला नरदत्ता जेव्हा हे बालक बुद्ध झाल्याचे तू ऐकशील तेव्हा त्याच्याकडे जाऊन त्याच्या ज्ञानमार्गाचा अनुग्रह कर ते तुला सुखशांतीचे व कल्याणप्रद ठरेल असे म्हणून असित मुनीने राजाची अनुज्ञा घेऊन तो आपल्या आश्रमाकडे निघून गेला पाच महामायेचा मृत्यू पाचव्या दिवशी नामकरण विधी करण्यात आला मुलाचे नाव सिद्धार्थ असे ठेवण्यात आले त्याचे गोत्रनाम गौतम होते म्हणून त्याला सिद्धार्थ गौतम या नावाने लोक संबोधू लागले मुलाच्या जन्माचा आनंदोत्सव व नामकरण विधी समारंभ चालू असतानाच महामाया एकाएकी आजारी पडली व तिचे दुखणे बळावू लागले आपला अंतकाळ जवळ आला आहे असे ओळखून तिने राजा शुद्धोज्ञाला व प्रजाप्तीला आपल्या रुग्णशयेजवळ बोलाविले आणि म्हटले माझ्या मुलाबद्दल असित जे भविष्य वर्तविलं आहे ते खरं होईल याचा मला विश्वास वाटत आहे मला दुःख एवढंच वाटत की ते खरं ठरलेलं पाहण्यासाठी मी जिवंत राहणार नाही माझ लवकरच मातृहीन होईल परंतु माझ्या मागे माझ्या मुलाचे काळजीपूर्वक लालनपालन होईल किंवा नाही व त्याच्या भवितव्याला अनुलक्षून त्याची योग्य प्रकारे जोपासना केली जाईल किंवा नाही याबद्दल मला मुळीच चिंता वाटत नाही प्रजाप्ती माझे बाळ मी तुझ्या स्वाधीन करते आहे त्याच्या आईपेक्षाही तू त्याचा चांगला सांभाळ करशील याबद्दल मला मुळीच शंका वाटत नाही आता कष्टी होऊ नका मला इहलोक सोडण्याची आज्ञा द्या देवाच बोलावण आला आहे त्याचे दूत मला घेऊन जाण्यासाठी थांबले आहे असे म्हणून महामायेने प्राण सोडला शुद्धोदन व प्रजाप्ती या दोघांनाही वियोग अनावर झाला व त्यांनी रडून आक्रोश केला सिद्धार्थाच्या मातेचे देहावसान झाले तेव्हा तो अवघा सात दिवसांचा होता सिद्धार्थाचा नंद नावाचा एक धाकटा भाऊ होता शुद्धोधनाचा महाप्रजाप्तीपासून झालेला तो पुत्र होता सिद्धार्थाला याशिवाय अनेक चुलत भाऊ होते महानाम व अनुरुद्ध हे त्याचा चुलता शुक्लोदन याचे पुत्र आनंद हा त्याचा चुलता अमितोदन याचा पुत्र व देवदत्त हा त्याची मावशी अमिता हिचा पुत्र होत महानाम हा सिद्धार्थापेक्षा वयाने वडील होता व आनंद हा लहान होता त्यांच्या सोबतीत सिद्धार्थ लहानाचा मोठा झाला सहा बालपण आणि शिक्षण जेन्हा सिद्धार्थ चालू आणि बोलू लागला तेव्हा शाक्यातील वयोवृद्ध जाणते लोक एकत्र जमले व त्यांनी शुद्धोदनाला सांगितले की मुलाला अभ्याया ग्राम देवतेच्या देवळात दर्शनाला नेले पाहिजे शुद्धोदन कबूल झाला व त्याने मुलाला कपडे घालण्यास महाप्रजाप्तीला सांगितले ती त्याला कपडे करीत असताना बाळ सिद्धार्थाने गोड आवाजात आपल्याला कुठे नेले जात आहे हे आपल्या मावशीला विचारले जेव्हा त्याला समजले की आपल्याला देवळात नेले जात आहे तेव्हा तो हसला तथापि शाक्यांच्या रीती तो देवळात गेला वयाच्या आठव्या वर्षी सिद्धार्थाच्या विद्याभ्यासास सुरुवात झाली महामायेच्या स्वप्नाचा अर्थ सांगण्यासाठी शुद्धोदनाने ज्या आठ ब्राह्मणांना बोलाविले होते व ज्यांनी सिद्धार्थाचे भविष्य कथन केले होते ते त्याचे प्रारंभीचे गुरु झाले त्यांना जे काही ज्ञान होते ते सर्व त्यांनी सिद्धार्थाला शिकविल्यानंतर शुद्धोधनाने उदिच्च देशातील थोर कुळात जन्मलेल्या व उच्च परंपरा असलेल्या सब्बमित्ताला बोलावून घेतले सब्बमित्त हा भाषाशास्त्र व्याकरणशास्त्र वेद वेदांग आणि उपनिषदे या सर्वात पारंगत होता शुद्धोधनाने त्याच्या हातावर सुवर्णकलशातून उदक प्रदान करून सिद्धार्थाला अध्ययनासाठी त्याच्या स्वाधीन केले हा त्याचा दुसरा गुरु त्याच्या हाताखाली सिद्धार्थ गौतमाने तत्कालीन सर्व दर्शनशास्त्रे आत्मसात केली याशिवाय त्याने आलारकालामचा शिष्य भारद्वाज याजकडून ध्यानधारणेची विशा संपा दिली भारद्वाजाचा आश्रम कपिलवस्तू येथे हा याज सात सुरुवातीची लक्षणे जेव्हा तो आपल्या पित्याच्या शेतावर जात असे व जेव्हा त्या ठिकाणी त्याता काही काम नसे त्यावेळी तो एकाच स्थळी जाऊन समाधी लावण्या पाकापणी करीत बसे त्याच्या बौद्धिक विकासासाठी आवश्यक त्या सर्व गोष्टी केल्या जात असताना क्षत्रियाला आवश्यक अशा युद्धविदेच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष केले जात नव्हते कारण आपल्या मुलाचा मानसिक विकास करताना त्याच्या पौरुषत्वाच्या विकासाकडे दुर्लक्ष करण्याची चूक आपल्या हातून होऊ नये याची दक्षता शुद्धोधन घेत असे सिद्धार्थ दयाशील प्रवृत्तीचा होता माणसाने माणसाची पिळवणूक करावी हे त्याला आवडत नसे एकदा तो आपल्या काही मित्रांच्या बरोबर आपल्या पित्याच्या शेतावर गेला तेथे त्याने अंगावरील अगदी थोडक्या वस्त्रांनीशी अंग भाजून काढणाऱ्या कडक उन्हात जमीन नांगरणे बांध घालणे झाडे तोडणे इत्यादी कामे करीत असलेले मजूर पाहिले ते दृश्य पाहून तो अतिशय हळहळला हल तो आपल्या मित्रांना म्हणाला एका माणसाने दुसऱ्याची पिळवणूक करावी हे योग्य ठरते काय मजुराने कष्ट करावे व त्याच्या कष्टाच्या फळावर मालकाने आपले जीवन जगावे हे कसे बरोबर असू शकेल त्याच्या मित्रांना यावर काय उत्तर द्यावे हे कळेना कारण ते जुन्या परंपरेचे तत्वज्ञान मानणारे होते त्यांच्या मते मजुराचा जन्म हा आपल्या धन्याची चाकरी करण्यासाठीच आहे आणि आपल्या धन्याची चाकरी करण्यातच त्याच्या जीवनाची इतिकर्त्व्यता आहे शाक्य लोक वपरंगल नावाचा एक उत्सव साजरा करीत असत हा ग्रामीण लोकांनी धान्याच्या पेरणीच्या दिवशी साजरा कराव्याचा उत्सव होता शाक्य लोकांच्या प्रथेनुसार ह्या दिवशी प्रत्येक शाक्याला स्वतः आपल्या हाताने जमिनीत नांगर धरणे भाग पडत असे सिद्धार्थ या प्रथेचे नेहमी पालन करीत असे तो स्वत नांगर धरीत असे जरी तो विद्वान होता तरी त्याने शारीरिक श्रमाचा कधी तिरस्कार केला नाही तो क्षत्रिय कुळात जन्मलेला होता आणि त्याला धनुर्विदेचे आणि इतर शस्त्रे चालविण्याचे शिक्षण मिळाले होते परंतु दुसऱ्याला निष्कारण इजा करणे त्याला आवडत नसे शिकार करणायांच्या मंडळात सामील होण्यास तो तयार नसे त्याचे मित्र त्याला म्हणत तुला वाघांची भीती वाटते काय तेव्हा तो उत्तर देई मला माहीत आहे तुम्ही वाघाला मारण्यासाठी जात नसून तेथे हरिण आणि ससे यांच्यासारख्या निरुपद्रवी प्राण्यांना मारण्यासाठी जात आहात निदान तुझे मित्र किती बिनचूक निशाणबाजी करतात हे पाहण्यासाठी तरी तू येत्याचे मित्र त्याला आग्रह करी सिद्धार्थ अशा प्रकारच्या आमंत्रणालाही नकार देई आणि म्हणे मला निरुपद्रवी प्राण्यांना मारताना पाहणे आवडत नाही सिद्धार्थाच्या ह्या प्रवृत्तीमुळे प्रजाप्ती गौतमी अतिशय चिंताग्रस्त होत असे त्याच्याशी वाद घालताना ती म्हणे तू विसरतोस की तू क्षत्रिय आहेस लढणे हा तुझा धर्म आहे शिकारीच्या मार्गानेच युद्धविदेत निपुणता प्राप्त होते कारण शिकारीने अचूक नेमबाजीचे शिक्षण मिळते शिकार हे क्षत्रियांचे युद्धविदेचे शिक्षण घेण्याचे एक क्षेत्र आहे सिद्धार्थ नेहमी गौतमीला विचारित असे पण आई क्षत्रियांना लढावे तरी का लागते आणि गौतमी उत्तर देई तो त्यांचा धर्म आहे म्हणून तिच्या उत्तराने सिद्धार्थाचे समाधान होत नसे तो गौतमीला विचारी मला असे सांग की माणसाला मारणे हा माणसाचा धर्म कसा होऊ शकतो गौतमी उत्तर देई ही प्रवृत्ती एखाद्या संन्याशाला योग्य आहे पण क्षत्रियाने लढलेच पाहिजे जर ते लढणार नाहीत तर राज्याचे संरक्षण कोण करील पण आई जर सगळे क्षत्रिय एकमेकांवर प्रेम करू लागले तर हिंसान करता ते आपल्या राज्यांचे रक्षण करू शकणार नाहीत काय यावर गौतमी निरुत्तर होई तो आपल्या मित्रांना आपल्या बरोबर बसवून समाधी लावण्यास उद्युक्त करण्याचा प्रयत्न करी त्यासाठी तो योग्य असे आसन घालून बसण्याचे त्यांना शिकवी तो त्यांना एखाद्या विषयावर चित्त एकाग्र करण्यास शिकवी मी सुखी व्हावे माझे आपतेष्ट सुखी व्हावे सर्व प्राणी मात्र सुखी व्हावेत अशा प्रकारच्या विचारांची ध्यानाकरिता निवड करण्याविषयी तो त्यांना उपदेश करी परंतु त्याचे मित्र या गोष्टीला महत्व देत नसत ते त्याची हसून थट्टा करीत ते डोळे बंद करीत पण ते चिंतनाच्या विषयावर मन एकाग्र करू शकत नसत उलट त्यांच्या दृष्टीपुढे शिकारीची हरिणे किंवा खाण्याचे गोड पदार्थ येत असत त्याच्या पित्याला व मातेला त्याचा हा ध्यानधारणेचा ध्यास आवडत नसे तो क्षत्रियाच्या जीवनाच्या सर्वथा विरुद्ध आहे असे त्यांना वाटे प्रेमभावना वृद्धिंगत होते यावर सिद्धार्थाचा विश्वास होता या संबंधीची खात्री योग्य विषयावर चित्त एकाग्र केल्याने अखिल जगातील मनुष्यमात्रावरील देताना तो म्हणे आपण जेव्हा प्राणीमात्रांचा विचार करतो तेव्हा त्यातील भेदाभेद वै असमानता यापासून सुरुवात करतो आपण मित्रांना शत्रूपासून वेगळे भेदाभेद आपण आपल्या पाळीव जनावरांना मनुष्य प्राण्यापासून भित्र समजताळे करतो मित्र व पाळीव जनावरे यांवर प्रेम करतो आणि शत्रू व हिंस्त्र द्वेष करतो ही भेदरेषा आपण ओलांडली पाहिजे आणि आपण जेव्हा आपल्या विंतरात व्यवहारी जीवनाच्या मर्यादेपलीकडे जातो तेव्हाच हे करू शकतो अशा प्रकारची त्याची विचारधारणा होती त्याचे बालपण परमोच्च प्रेम भावनेने व्यापलेले होते एकदा तो आपल्या पित्याच्या शेतावर गेला विश्रांतीच्या वेळी एका ब्राडाखाली बसून तो निसर्गाची शांती व सौंदर्याचा आस्वाद घेत होता इतक्यात आकाशातून एक पक्षी त्याच्यासमोर पडला त्या पक्ष्याला बाण लागला होता व तो त्याच्या शरीरात रुतला होता त्यामुळे तो पक्षी घायाळ होऊन तडफडत होता सिद्धार्थ त्या पक्ष्याला वाचविण्यासाठी पुढे झाला त्याने त्याच्या अंगातील बाण उपटून काढला त्याच्या जखमेवर पट्टी बांधली व त्याला पिण्यासाठी पाणी दिले त्याने त्या पक्षाला उचलले व ज्या जागी तो अगोदर बसला होता त्या जागी आला त्याने त्या पक्षाला आपल्या उत्तरीय वस्त्रात गुंडाळले आणि उब देण्यासाठी त्याला आपल्या हृदयाशी धरले सिद्धार्थाला आश्चर्य वाटले की या निष्पाप पक्षाला कोणी मारले असावे थोड्याच वेळात त्याचा चुलत भाऊ देवदत्त शिकारीच्या सर्व आयुधांनीशी तेथे आला त्याने सिद्धार्थाला सांगितले की आकाशात उडत असलेल्या एका पक्षाला आपण बाण मारला आहे तो पक्षी जखमी झाला असून काही अंतरावर उडून गेल्यावर तो इथेच कुठेतरी पडला असावा तो तू पाहिलास काय सिद्धार्थाला त्याने विचारले सिद्धार्थ होय म्हणाला व घाया स्थितीतून बरा झालेला तो पक्षी त्याने त्याला दाखविला देवदत्ताने मागणी केली की माझा पक्षी तू माझ्या स्वाधीन कर पण सिद्धार्थाने ते नाकारले त्यामुळे त्या, त्या दोघांमध्ये तीव्र वाद झाला देवदत्ताचे म्हणणे होते की या पक्षाचा मालक मी आहे कारण शिकारीच्या नियमानुसार जो शिकार करतो तोच त्या शिकारीचा मालक होतो सिद्धार्थाने या नियमाची अधिकृतता अमान्य केली तो म्हणाला जो ज्याचे रक्षण करतो त्यालाच त्याच्या मालकीचा हक्क प्राप्त होतो ज्याला दुसऱ्याचा प्रथम खंड जीव घ्याव्याचा असतो तो त्याचा मालक कसा होऊ शकतो या वादात दोघांपैकी कुणीही माघार घ्यायला तयार होईना शेवटी हा प्रश्न लवादाकडे नेण्यात आला लवादाने सिद्धार्थ गौतमाचा दृष्टिकोनच योग्य असल्याचा निर्णय दिला त्यामुळे देवदत्त सिद्धार्थाचा कायमचा शत्रू बनला परंतु सिद्धार्थ गौतमाची करुणावृत्ती इतकी उत्कट होती की आपल्या चुलत भावाची मर्जी राखण्यापेक्षा एका निष्पाप पक्षाचा जीव वाचवणे त्याने अधिक पसंत केले सिद्धार्थ गौतमाच्या बालपणीच प्रकट झालेली त्याची स्वभावलक्षणे अशी होती